Hello everyone, तर अशा प्रकारे आपण शंभर शब्द आजपर्यंत आपण समजून आणि शिकून घेतलेलो आहोत. या आपल्या सिरीजच्या सुरुवातीला आपण पार्ट वनमधले डेली बेसिक इंग्लिशचे शंभर शब्द आपण समजून आणि शिकून घेतलेलो होतो, राईट? तर आता आपण वळूया पार्ट टूकडे, that is family आणि होम रिलेटेड जे काही शंभर शब्द असतात ते आपण यापुढे day eleven to day twenty मध्ये आपण शिकून घेणार आहोत. तर चला तर चला मग वाट कशाची न बघता आपण सुरू करूया आजच्या आपल्या नवीन दिवसाला, that is day eleven.
हा शब्द F A T H E R father म्हणजे वडील. दुसरा शब्द M O T H E R mother म्हणजे आई. तिसरा शब्द G R A N D F A T H E R grandfather म्हणजे आजोबा. चौथा शब्द G R A N D M O T H E R grandmother म्हणजे आजी. पाचवा शब्द एस ओ एन सन म्हणजे मुलगा. सहावा शब्द D A U G H T E R daughter म्हणजे मुलगी. सातवा शब्द B R O T H E R brother म्हणजे भाऊ. आठवा शब्द S I S T E R sister म्हणजे बहीण. नववा शब्द H U S B A N D husband म्हणजे नवरा. दहावा शब्द W I F E wife म्हणजे बायको.
कॉंग्रॅच्युलेशन्स. अशा प्रकारे आज पण आपण नवीन दहा शब्द समजून आणि शिकून घेतलेलो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत पण नक्की शेअर करा. Thank you for watching and please do not forget to subscribe my YouTube channel. Thank you.